हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे ना आम्ही आमच्या काळूबाईला जाणार आहे. तर त्यासाठी निवद वगैरे केलेले आहेत आणि त्यानंतर मग आल्यावरती सवासीन वगैरे घालणार आहे. तर तुम्ही पण असाच व्हिडिओ कंटिन्यू करा आणि ते निवद वगैरे केलेले आहेत तुम्हाला मी दाखवते. तर हे पहा, नैवेद्य वगैरे भरून घेतलेले आहे सर्व डब्यामध्ये घेतलेलं आहे घरातल्या, ते पाहू शकता. हे अगरबत्ती वगैरे, हळदी कुंकू ते सर्व मी इथे आता भरणार आहे. तर चला तुम्ही पण व्हिडिओ असंच कंटिन्यू करा आणि आम्ही काळूबाईला जाणार आहे तर तुम्ही तो व्हिडिओ पहा. त्याच्यामध्ये मी हळदी कुंकू भरते डब्यांमध्ये, म्हणजे सांडणार वगैरे नाही. त्यानंतर थोडं अगरबत्ती घेतलेली आहे. तर मग आता काळूबाईला जाण्यासाठी निघतोय आणि आवरलेलं आहे व्यवस्थित असं. आणि चला मग आता तुम्ही पण असाच व्हिडिओ कंटिन्यू करा. तर जवळच आहे आमची काळूबाई, हडपसर नाही फुरसुंगीच्या तिकडे आहे. तर चला मग तुम्ही पण आणि घ्या दर्शन काळूबाईचं. चला. त्यानंतर ना इथे स्कूलमध्ये आलो होतो मुलींच्या, आरोही आणि त्रिशाला म्हटलं हाफ डे दिलास तर त्यांना पण घेऊन जावं, म्हणजे दर्शन वगैरे होईल त्यांचं पण. तर तेच इथे स्कूलमध्ये आले होते, तर प्रिन्सिपलला वगैरे विचारलं तर मग त्यांनी सोडलं होतं. तर तेच त्यांना मी इथे आण न्यायला गेले होते. आणि त्यानंतर इथे पहा त्रिशा आलेली होती आणि तिकडनं आरोही पण येत होती. तर चला मग त्या दोघींना पण चेंज वगैरे करून मग त्यांना पण घेऊन जाणार आहे. तर त्या पहा आलेल्या आहेत दोघी इथे.
कसली जोरात ग. इकडून नाही दिसत नीट. किती डबे आहेत माहिती?
त्यानंतर ना इथे रेल्वे चाललेली आहे पहा, एकदम फास्ट गेलेली होती. त्यानंतर आली रेल्वे रूळ, रेल्वे गेल्याच्या नंतर मग आम्ही पण गेलो पलीकडे.
ताई, आवडली का तुला रेल्वे? बसायचं का या रेल्वे? आपल्याला जायचं ना आता मार्च मध्ये बालाजीला.
तर चला आता असाच कंटिन्यू व्हिडिओ कंटिन्यू करूयात.
आम्ही सगळ्यांनी इथं फोटो.
काय वान्य रे काय.
त्यानंतर इथे पहा आम्ही आलो आहे इथे पहा हे आहे आमचं काळूबाईचं मंदिर आणि गायकवाडवाडी येथे आहे.
फोटो काढू का?
तर छान असं इथे पहा झाड आहे आणि मस्त असे इथे झाडे आहेत आणि इथे पहा मंदिर. चला मग आता इथे नैवेद्य आणि पाया वगैरे पडून घेतो हळदी कुंकू वाहून.
दिसतंय का?
तर चला तुम्ही व्हिडिओ असाच पाहत राहा.
मधू बाप्पाच्या पाया पडा, पाया पडा.
तू पकड ना तिच्या हाला, तू पकड की तिच्या हाला.
सरका.
चल ना, आपण तिकडं बसलो होतो बघ आधी.
हा हा पाया पडा मग बसा.
हे काय यार, आपण आहे ना तिकडं बसलो होतो बघ आधी. मग फिरते देऊ का हे कसं आहे बघ. मला आलं तिकडं. आम्ही आलो.
आम्ही आलो. कुठं आलो?
मी आणि ते थांबलं.
कुठं आलो आम्ही? कुठं आलो?
एवढंच आहे.
बाप्पा. हम्म. मंदिर मस्त मस्त आहे.
मला दाखव ना, मला बघायचं कसं आहे.
गर्दी नसली की मस्त शांत असतंय. हा ना, तिथं होता पाठीमागे ना, म्हणून मी म्हणत.
मम्मी किती छान हे केलंय. चल ना.
हे पाया पडताय मायकल.
मम्मीला
आरू सर साईडला.
रेल्वे
हम्म
आपलं नाही, आई खोबरं कुणाचं आहे?
हम्म. अरे मधी मधी नका येऊ.
आपलंच आहे. आई खोबरं कुणाचं आहे? घेऊ का मी?
पडा पाया पटापट. मायकल पड, पाया पड.
हे बघ मला हे
तुझ्या पाया
हा, मग आपण कुठे जायचं तिकडे जाऊ. थांब दादा, आपण
पाय पड. हा देते, पाय पड. चल बाप्पाच्या पाय पड बाबू.
पाय पडा.
पडा. अगं, लई शहाणं झालं. चला मम्मीला.
द्यायचे तुला यायचे वर ये. उतरू का? नको.
अगं पाय पड बा.
याला
सगळ्यांना पडलो, फक्त हे तीन राहिले.
दोन बघ पुरी तिकडे बसलं जाऊन, जसं काही ह्यांना फिरायला आणलं.
थांब थांब, व्हिडिओ घेईन मम्मी.
बाप्पाच्या
काय नाही, तिकडून तिकडून पाय पड.
पड. शहाणी शहाणी आदू.
अगं ते पुरींनी घेतली. पाय पड बाबू.
तुला लावायचे तुला.
हा तिथून देते दुसऱ्या. अरे दे तिला थोडं. हा सगळ्यांनी घे थोडं थोडं. पड बाबू. ते नाही घ्यायचं, ते नाही, ते नाही बाबू, ते नको घेतो. ताईच्या हातातलं ते घेऊ. ते दिवा आहे ना तिथं, लाव ना. नाही तर तिकडून असून. दादाला बोलो इकडे, दादाला.
थोडा येतं तवर थोडा आम्हाला इथं निवड दाखवायचं.
मापात झालं का? पाय पडा की.
आई.
पाणी तर तिथे ती बॉटल जा.
पाय पड बाबा, पड पाय.
तर तिकडे.
दादू दादू तिथलं कुठं नाही.
मला वाटलं इथलं पण
आदू पाय पड बाबू.
तुला झालं का खेळ?
असं असं
ते काय
काय मम्मी
नेलं सगळं तिथलं निवड.
इथं कशाला ठेवलं ग?
लावायची का?
पुण्याला
नाही, तिकडे लावायची.
पाणी प्यायचं.
कुठं लावलं? डबा डबा.
इथे टावेल टोपी ठेवतात का? आतमध्ये कसं जायचं? इथं निवड दाखवलं ना.
हं. सुखात ठेव, सुखात ठेव,
पाय पड. ठेवू का इथंच ठेवते?
ठेव. हा
मम्मी एक दे की मला खायला, दे की भात आवडला.
ए व्हिडिओ घेतलेले आहेत, फोटो नाही.
लावली ना मी.
लावली अशी. आता आम्ही निघालोय. मंदिर छान असं इथे सगळेजण. आदू कुठं जायचं?
तू बघितलं ना तवा तरी मावशी, तू बघितलं
हा कुठं?
जेवायला जेवायला हॉटेलमध्ये.
तवा तरी. जेवायला होत मध्ये हे कुणाचा क्लिप आहे रे?
कोणत्या? हा
श्रावणी.
श्रावणी काढला आता.
आता कुठं आलो आपण? तिकडे तिकडे. तुला जेवायचं? काय खायचं? पनीर, रोटी.
रोटी.
आरोही देतो जा, खाली बस.
पप्पा.
धर.
हो, अगदी बरोबर ऐकलं, कारण इथे एक चांदीचा दागिना किंवा वस्तू खरेदी केल्यास
तिला बी आहे.
अटी लागू. आता नवीन वर्ष सेलिब्रेट करा पेशवाईज श्रीमंत कलेक्शन सोबत. मनसोक्त शॉपिंग.
मला विचार. छान आहे, छान. बघू ते आईस्क्रीम बघू. अशी दाखव. ताईची बघ किती छान आहे बघ.
आलो आपण घरी. तर फ्रेंड्स, आत्ताच काळूबाईवरून आलेलो आहे. वाजले चार आणि आता सवासणी पण घालायच्यात. तर संध्याकाळी तुम्हाला मी दाखवते संध्याकाळी सवासणी वगैरे घालायच्यात तेव्हा. आणि आत्ता चालू छानसं दर्शन वगैरे झालं. तर तुम्ही व्हिडिओ असंच कंटिन्यू करा.
या म्हणा, पुरणपोळी खायला या.
तर इथे सवासिनींना जेवायला बोलवलं होतं. तर इथे आम्ही आल्याच्यानंतर ना पोळ्या केल्या होत्या आणि त्यानंतर मग सवासणी म्हणून पाच मुलींना बोलवलं होतं. तर इथे छान असं त्यांनी हळदी कुंकू आणि त्यांच्या पाया वगैरे पडून हेमा करत होती आणि इकडे पोळ्या चालू होत्या.